खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. आशाताई म्हणत आहेत, तुमचा झाला का चहा ज्ञानदीपताई? बाळूदादा म्हणत आहेत बाय दादा. खूप खूप धन्यवाद बाळूदादा लाईव्हला भेट दिल्याबद्दल. बाळूदादा आपली रोज ह्या टायमाला लाईव्ह असेल बाळूदादा, आणि दुपारी सव्वा बारा ते एक ह्या दरम्यान लाईव्ह असेल. आशाताई म्हणत आहेत जेवण बनवायला घेतले का? ज्ञानदीपताई म्हणत आहेत हो चहा झाला ताई. ज्ञानदीपताई म्हणत आहेत अजून नाही. मी पण काम करू लागते थोडं बहिणीला. हो का आशाताई, पाहुणे आलेत वाटतं घरी. वैशालीताई म्हणत आहेत अंजलीताई तुमचा चॅनल सापडत नाही आम्हाला, आम्ही शोधला. सेम नावाने आहे वैशालीताई. अंजलीताई तुम्ही वैशालीताईंना सब करा, वैशालीताई तुम्हाला रिटर्न देतील. वैशालीताई कमेंट केली आहे बघा अंजलीताईने. अंजलीताई तुम्ही मला सहन करा, मी रिटर्न करते. सब करा, रिटर्न करते तुम्हाला. वैशाली कुमावत, वैशाली डॉगी डॉगीचे व्हिडिओ आहेत माझे. अंजलीताईने चॅनलचं नाव टाकलेलं आहे वैशालीताई, Anjali Kadam three seven zero one. ज्ञानदीपताई म्हणत आहेत अजून नाही. ज्ञानदीपताई म्हणत आहेत बसून खावा ताई. आशाताई आशाताई म्हणत आहेत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद. आशाताई म्हणत आहेत हो सून आली तिची सुट्टीला. हो का आशाताई, मग खूप मज्जा. वैशालीताई म्हणत आहेत ओके आशाताई, तरी पण करायचं काय, तरी पण करायचं काम. हो का. चला सर्वांचे खूप खूप धन्यवाद. लाईव्हला भेट दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ती बहीण पण गावाला आली सुट्टीला. हा अंजलीताई म्हणत आहेत हा चॅनल आहे Anjali Kadam three seven zero one six. वरती.